आज आपण बनवत आहोत मुगाच्या डाळीचे लाडू. हे लाडू स्वादिष्ट मऊ रवाळ तर होतातच, पण त्याहूनही अधिक पौष्टिक असतात. बनवायला खूप सोपे आहेत, अजिबात फसत नाहीत. ज्यांना हरभऱ्याची डाळ चालत नाही त्यांच्यासाठी हा मुगाच्या डाळीच्या पिठाचे लाडू उत्तम असा पर्याय आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मी दोन वाट्या मुगाच्या डाळीचे पीठ घेतले आहे. म्हणजेच मी मुगाची डाळ भाजून घेऊन त्याचे पीठ बनवले आहे हलकेसे गरम करून. आणि आत्ता कढईत मी दोन ते तीन चमचे तूप टाकत आहे. एकदम लहान गॅस आहे, कारण मुगाच्या डाळीचं पीठ लगेच करपलं जातं, म्हणून बारीक गॅस करायचा. आणि हे एक वाटी मी अगोदर टाकून घेतलं आहे, तर त्याला चांगलं असं हलवून घ्यायचं आहे. सारखं ढवळत राहायचं म्हणजे बुडाला लागत नाही आणि लाडूचा स्वादही आपला टिकून राहतो. नाहीतर पीठ जर थोडेसे करपले, बुडाला लागले तर लाडूची चव कडवट अशी होत राह होत जाते. हे पीठ भाजताना मी कुठेही व्हिडिओ स्किप केला नाही. बारीक लहान आचेवरच मी सतत ढवळत हे पीठ वीस ते पंचवीस मिनिट असं थोडं थोडं तूप टाकून मिक्स करत करत भाजून घेतलं आहे. एकदम लहान आचेवर, कुठेही मध्यमही नाही गॅस केला आणि मोठा तर अजिबातच नाही केला. एकदम लहान आचेवर आपलं हे मुगाच्या डाळीचं पीठ मी भाजून घेत आहे. थोडं थोडं तूप टाकून. मला हे तूप पाऊण वाटी लागलं. तुम तुम्हाला जर आवडत नसेल तर ह्याच्या जाग्यावर तुम्ही आपलं वनस्पती तूपही घेऊ शकता. आणि हे छान असं भाजताना थोडं थोडं तूप टाकून असं भाजायचं. हे पीठ भाजताना खूपच छान सुगंध दरवळत आहे किचनमध्ये. मस्त असं मुगाच्या डाळीच्या पिठाचा सुवास येतोय. बेसन लाडूपेक्षा मुगाच्या डाळीचे पिठाचे लाडू पौष्टिक असतात आणि ज्यांना हरभऱ्याची डाळ चालत नाही त्यांना मुगाच्या डाळीचा खूप उत्तम पर्याय आहे. आणि हे लाडू खूप पटकन बनतात. आणि ह्या गाठी मोडत मोडत आपल्याला पीठ चांगले भाजून घ्यायचे आहे, थोडं थोडं तूप टाकत टाकत. आता मी सगळं हे पीठ भाजत असताना खूपच आपल्याला काळजी घ्यावं लागते, नाहीतर कढईला लगेचच लागतं. म्हणूनच आपण थोडं थोडं करत करत असं आपण तूप टाकून बुडापासून ढवळत ढवळत हे वीस ते पंचवीस मिनिटासाठी मी तूप भाजून सॉरी पीठ भाजून घेतले आहे मुगाच्या डाळीचे. आणि मी पाऊण वाटी तूप यूज केलं, पण थोडंसं कमी पडलं म्हणून अजून मी दोन चमचे असं तूप टाकलं आहे. आता तुम्ही बघू शकता हे मिश्रण आपल्याला थोडंसं पातळसर वाटतंय, पण काही हरकत नाही. ह्याच्या चांगल्या गाठ्या मोडून घ्यायच्या आणि सारखं ढवळत राहायचं. खूपच छान स्वादिष्ट होतात ह्या मुगाच्या डाळीच्या पिठाचे लाडू.
आणि पौष्टिकही असतात. चांगले पीठ भाजून झाले आहे आपल्याला. आणि आता मी गॅसही बंद केला आहे. ह्यात मी पाववाटी डेसिकेटेड कोकोनट टाकलं आहे आणि गॅस बंद केला आहे. बारीक गूळ मी सुरीने चांगला बारीक असा चिरून घेतला आहे. पाऊण वाटी टाकला आहे. दोन वाट्या मुगाच्या डाळीचे पीठ तर मी पाऊण वाटी असं गूळ घेतला आहे. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही थोडासा जास्त किंवा कमीही करू शकता. आणि गॅस बंद आहे. छान असा थोडंसं कोमट आहे हे डाळीच्या पिठाचे मिश्रण. तर गूळ आरामशीर असा मिक्स झाला आहे, अजिबात असा गाठ्या वगैरे झाल्या नाहीत. आणि तुम्ही बघू शकता छान असा मिक्स झाला आहे गूळ. तर इलायची आणि जायफळची थोडी एक चमचाभर अशी पावडर टाकली आहे, स्वाद छान येतो. आणि हे मिश्रण मिक्स करून आपल्याला हे मिश्रण एका ताटात घेऊन थोडंसं कोमट झालं की लाडू वळून घ्यायचे आहेत. कोमटच आहे, चांगल्या गाठ्या फोडायच्या आहेत, ह्याच्या गुठळ्या ठेवायच्या नाहीत. आणि ह्यात मी बदाम आणि पिस्ता कट करून घेतला आहे. तुम्ही काजू वगैरे सुद्धा टाकू शकता आपल्या आवडीनुसार, आणि सुकामेवा नाही टाकला तरीसुद्धा चालेल. छान असं आपलं मिश्रण मिक्स झालं आहे, गूळ आणि डाळीचे पीठ. आणि आता आपण हे साईडला एका ताटात काढून घेऊयात. साईडला ताटात काढून घेऊन आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर ताटात काढून घेते मी हे मिश्रण. कोमट आहे, हाताला सोसवेल एवढं कोमट आहे. आता थंड करून घेऊयात आपण. असं थंड करून घेतलं आहे पाच मिनटं फॅन खाली ठेवून. आणि हे मिश्रण थोडं थोडं एक एक किंवा दीड चमचा घेऊन आपल्या आवडीनुसार लहान मोठे आपण लाडू बनवू शकतो. तुम्ही बघू शकता ह्या मिश्रणला मिक्सरमध्ये सुद्धा फिरवायची गरज लागली नाही, कारण गूळ एकदम बारीक असा चाकूने कापून घेतला होता, त्यामुळे लगेचच मिक्स झाला. आणि मी मिक्सरला अजिबात फिरवलं नाही. ड्रायफ्रूट्स टाकून लगेचच लाडू वळायला घेतले आहेत आणि छान इझिली हे लाडू वळले जात आहेत. कोणत्याही चमच्याने किंवा काहीतरी घेऊन आपल्याला एकसारखे लाडू बनवायचे आहेत. मी ह्या चमच्याने एक किंवा दीड चमचा घेऊन लाडू वळवते. अशाच पद्धतीने सगळे लाडू वळवून घेते.
आणि त्याला आपण सजावटीसाठी पिस्त्याचे छोटे छोटे काप लावायचे आहेत. लाडू वळवून झाले आहेत, तुम्ही बघू शकता खूप छान दिसतात सुद्धा छान आणि खायला सुद्धा खूपच स्वादिष्ट आहेत. ह्या उन्हाळ्यात आपल्याला जर भूक लागली आणि काही नसेल, हा एक लाडू जरी खाल्ला तरी आपल्यासाठी पौष्टिक आहे. मुगाच्या डाळीच्या पिठाचे लाडू तयार आहेत. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि savita's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.